नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी आजच्या भागामध्ये काकूने जे DNA टेस्टचे रिपोर्ट असतात राघवच्या हातात दिलेले असतात. तर सिंधू मुद्दाम एक प्लॅन करून आरती देण्याचे नाटक करून ते कागद असतात ते मुद्दाम त्या दिव्यावरती जाळते. तेव्हा काकू ओरडते, अगं काय केलेस तू, महत्त्वाचे रिपोर्ट्स होते आणि तू हे सर्व मुद्दाम केले. सिंधू म्हणते की काय हो काकू, त्यात काय होते इतके महत्त्वाचे? तर राघव म्हणतो की काकू सांग ना गं काय रिपोर्ट्स होते आणि तू तर मला इतक्या घाईने घरी बोलावले, मग तू मला काय सांगणार होती? तेव्हा जी बाई असते शेजारची तीसुद्धा विचारते की आओ काकू, आमचीसुद्धा ऐकण्यासाठी उत्सुकता वाढली, नेमकं काय होते? तर राघव हा सिंधूला विचारतो की सिंधू तू हे सर्व मुद्दाम तर केले नाही ना? तर सिंधू म्हणते की एक मिनिट राघव सर थांबा, आणि त्या बायकांना ती जाण्यासाठी सांगते कारण आम्हाला आमच्या घरातील खाजगी मॅटर बोलवायचा. तेव्हा त्यातील एक बाई म्हणते की चला ग, ह्या रत्नपारखी कुटुंबात काही ना काही धमाके तर कायमच होत असतात. आणि त्या बायका निघून जातात. तर राघव विचारतो की नेमकं काय झाले ते मला समजेल का? तर सिंधू म्हणते की हो, आणि एका माणसाला फोन करून तू येण्यासाठी सांगते. तर राघव विचारतो की नेमकं कुणाला बोलावले? तेव्हा सिंधू म्हणते की कळेन तुम्हाला लगेच सर्व काही. तर काकू आणि सर्वजणी मात्र विचारात पडतात की नेमकं सिंधूचा यापुढे प्लॅन काय आहे तो. तेव्हा मीडियावाले असतात तर ते आतमध्ये येतात. त्यांना बघून तर ऋतुजा, काकू आणि हे सर्वजण खूप घाबरतात. तर राजश्री विचारते की सिंधू तू पत्रकारांना का बोलावलेस, काय झाले? तेव्हा राघव म्हणतो हे लोक इकडे कशासाठी आले? तेव्हा सिंधू सांगू लागते की ह्या माननीय रुक्मिणी रत्नपारखी आमदार आहेत, ह्या तर खूप महान आहेत, जनतेच्या कल्याणासाठी खूप काही कामं करतात, परंतु तितक्याच ह्या खोट्या मनाच्या आहेत. तर काकू म्हणते की सिंधू हे जरा आतीच होते. तर सिंधू म्हणते की हे आती होते, मग तुम्ही जे केले त्याला काय म्हणायचे? राघव विचारतो की सिंधू काकूने नेमकं काय केले? तर ऋतुजा घाबरते आणि आता ही मुलगी काकूचे नक्की धिंदोडे काढील आणि रेश्मा तू सुद्धा चेहरा झाकून घे म्हणून ऋतुजा सुद्धा आपला चेहरा लपवते. तेव्हा सिंधू सांगते की रुक्मिणी रत्नपारखी यांनी एका बाईच्या आयुष्यामध्ये खाजगी ढवळाढवळ केली आहे. तर ते पत्रकार रुक्मिणीला म्हणजे काकूला विचारतात की तुम्ही नेमकं यांना काय त्रास दिला? तर सिंधू म्हणते की त्या स्वतः काहीच सांगणार नाही. तर ती पत्रकार म्हणते की मग तुम्ही स्वतः सांगा. तर सिंधू म्हणते की सांगते, यांनी माझी परवानगी न घेतल्याशिवाय माझ्या मुलीची DNA test केली, माझ्या पर्सनल आयुष्यामध्ये इंटरफेअर करण्याचा अधिकार यांना कोणी दिला? तेव्हा पत्रकार लगेच रुक्मिणीला अनेक प्रश्न विचारू लागतात की ह्या मॅडम तुमच्या कोण लागतात आणि यांच्या परवानगीशिवाय तुम्ही त्यांच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करण्याचा का प्रयत्न केला असेल? तेव्हा ऋतुजा गुपचूप रेश्माला म्हणते की वहिनीचा डाव आता तर वहिनीवरच उलटला. तर राजश्रीसुद्धा मनात म्हणते की वहिनींना शेवटी जे करायचे होते ते त्यांनी केलेच, तर त्या पत्रकार मॅडम राघवला विचारतात की तुम्ही एक जबाबदार पोलीस ऑफिसर असूनसुद्धा तुम्हाला पुरस्कारसुद्धा भेटला आणि तुमच्या घरी एका बाईवर अन्याय होतो, मग तुम्ही त्यांना का थांबवले नाहीत? मग आता तुम्ही तुमच्या काकूविरुद्ध ॲक्शन काही घेणार आहे की नाही? त्यामुळे तुम्हाला काय उत्तर द्यायचे असेल ते जनतेला तुम्ही लवकर द्या. तर तुझ्या मनात म्हणजे रेश्माला म्हणते की आता या वहिनीबरोबर आपल्यालासुद्धा फुकटचे मरावे लागणार. तेव्हा राजश्री म्हणते की वहिनी असे उद्योग करतात आणि जाब मात्र माझ्या मुलाला द्यावा लागतो. आता वहिनी जर काही बोलल्या नाही तर मी पत्रकारांना सर्व काही सांगून देईल. तेव्हा राघव लगेच काकूला विचारतो, डॉक्टर सिंधू जे काही बोलतात म्हणजे त्यांना न विचारता तू सावीची DNA taste केली होतीस का आणि हे सर्व करायची काय गरज होती? तेव्हा काकू मात्र घाबरते आणि आता ही बातमी तर सर्वत्र पसरणार आणि आता मी काय उत्तर देऊ, तर आता म्हणून काकू टेन्शनमध्ये येते. या सिंधूमुळे आता पूर्ण प्रतिष्ठा आणि या घराण्याचं नावसुद्धा धुळीस मिळणार. तेव्हा ती पत्रकार म्हणते की तुम्ही एक स्वतः आमदार आहात आणि तुमच्या घरामध्ये पोलीस अधिकारीसुद्धा आहे आणि एका सामान्य महिलावर असा अत्याचार केला जातो का? आणि सिंधू सावंत तर यांना न्याय मिळायलाच हवा म्हणून ते पत्रकार रुक्मिणी रत्नपारखी यांच्या तोंडाला काळं फासण्यासाठी सल्ला देतात. तर राजश्री घाबरते आणि आता काय झाले, हे काय कसे निस्तरायचे, मी यांना कॉल करून बघू का असा ते विचार करत असताना राघव लगेच डॉक्टर सिंधूला विचारतो की काकूने जे काही केले त्यापुढे सॉरी शब्दसुद्धा खूप छोटा आहे, परंतु मी काकूच्या वतीने माफी मागतो आणि प्लीज हे सर्व थांबवा असे तो सिंधूला विनवणी करतो. तेव्हा सिंधू राघवला सर्वांसमोर म्हणते की तुमच्या रुक्मिणी काकू, ऋतुजा काकू आणि ही रेश्मा कायम येता जाता मुलीला टोमणे मारत होत्या. मी त्यांना थांबवण्याचा, प्रेमाने समजवण्याचा खूप वेळा प्रयत्न केला, त्यांना कोणी थांबवले सुद्धा नाही आणि त्यांनी माझे सुद्धा ऐकले नाही. तेव्हा मी सुद्धा काहीच करू शकत नाही. तर पत्रकार विचारतात की रुक्मिणी रत्नपारखी तुम्ही सिंधू सावंतची माफी मागता की नाही? तर लगेच काकू तर खूपच घाबरते आणि सर्वजणसुद्धा. तर तो पत्रकार लगेच त्या ताटामध्ये काळं जे काही वंगण असतो तो घेऊन येतो आणि तो पत्रकार सिंधूच्या हातामध्ये ती ताट देत, सिंधुताई या तुमच्या गुन्हेगार आहे, त्यामुळे तुम्हीच यांच्या तोंडाला काळं फासा असे सांगतो. तेव्हा सिंधू लगेच त्या वंगणामध्ये आपले हात बुडवते. तर राजश्री हात जोडून सिंधूला म्हणते की सिंधू, मी त्यांच्या वतीने माफी मागते, पण तू प्लीज असे काही करू नको. तेव्हा सिंधू चिडून म्हणते की जेव्हा या माझ्या मुलीला वाटेल तशा बोलत होतात तेव्हा तुम्ही का काही म्हटल्या नाहीत, मग मला का थांबवतात? तर राजश्री म्हणते की अगं एकाने गाय मारली म्हणून दुसऱ्याने वासरू मारायचे असते का? तर सिंधू म्हणते की प्लीज तुम्ही मध्येच बोलू नका. राघव म्हणतो की सिंधू प्लीज हे सर्व थांबव आणि काकूला म्हणतो की तू प्लीज सिंधूची माफी माग.
तर ते पत्रकार म्हणतात की डॉक्टर सिंधू सावंत यांनी रुक्मिणी रत्नपारखी यांचा काळा चेहरा जगासमोर शेवटी आणलाच. तेव्हा सिंधू काही ऐकत नाही आणि ते हात लगेच काळे ती रुक्मिणीच्या चेहऱ्याला लावायला लागते. तर रुक्मिणी लगेच तिला बाजूला लोटते आणि हे सर्व थांबव, माझी चूक झाली, मी तुला आणि तुझ्या मुलीला खूप त्रास दिला. आणि काकू सर्वांसमोर हात जोडून सिंधू आणि सावीची माफी मागते. तर राजश्री म्हणते की मी तुम्हाला सांगत होते वहिनी की असे काही करू नका, परंतु तुम्ही माझे काहीच ऐकले नाही आणि तुम्ही केल्यानंतर मी त्यांच्या छोट्या मुलीची सुद्धा माफी मागणार. तर काकूच्या डोळ्यात पाणी आलेले असते आणि सर्वांसमोर तिचा तर खूप अपमान झालेला असतो. तर ते लोक सिंधू आपले हात मागे घेऊन ते पुसते आणि घाबरू नका, कारण हे खरे पत्रकार नाहीत असे सर्वांसमोर सांगते. ते नट आहेत. तेव्हा सर्वांना हसू येते. तर काकू ही चिडते आणि ती सिंधू काकूला म्हणते की मला रुक्मिणी रत्नपारखी यांना धडा शिकवायचा होता म्हणून मी हे सर्व नाटक केले. आणि सिंधू त्या नाटक करणाऱ्या ग्रुपला छोटीशी थोडीशी पैसे देऊन मदत करते. तर ते लोक म्हणतात की परत काही मदत लागली तर नक्की सांगा आणि ते निघून जातात. तर काकू सिंधूवर चिडते. सिंधू म्हणते की सावीला त्रास देण्यासाठी मी तुम्हाला कितीही वेळेस समजावले की तिला त्रास देऊ नका, तिच्या बाबाबद्दल विचारू नका, तुम्हाला तो हक्क नाही, परंतु मी प्रेमाने समजावले आणि मानाने सुद्धा तुम्ही ऐकले नाही, त्यामुळे आज मला माझी हिंमत आणि किंमतसुद्धा दाखवावी लागली. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, इथून पुढे तुम्ही सावीला काही त्रास दिला, तिच्या डोळ्यात तुमच्यावरून पाणी जरी आले तर मी खऱ्या पत्रकारांना घरी बोलावेल. आणि ही फक्त धमकी समजू नका, तुम्हाला माहितीच आहे की सिंधू सावंत जे काही बोलत असते ते करूनसुद्धा दाखवत असते. विनूची रेत झाल्यानंतर मी आणि सावी लगेच दहेगावला जाणार, तोपर्यंत आम्हाला सुखाने आणि शांततेने जगून दे आणि तुम्हीसुद्धा सुखाने राहा. तेव्हा काकू राघवला म्हणते की अरे ही मला वाटेल ते बोलते आणि तू तर काहीच बोलत नाही. तर राघव म्हणतो की मी काय करू, मी कुठल्या तोंडाने मी तुझी बाजू घेऊ, तू जे काही केले ते खरंच लाजिरवाणे आहे, सिंधूच्या आयुष्यामध्ये तुला इंटरफेअर करण्याचा कोणताही हक्क नाही. काकू म्हणते की अरे राघव, हे सर्व मी तुझ्यासाठी तुझ्या सुखासाठी केले. तर राघव म्हणतो की नाही, हे सर्व तू तुझ्या इगोसाठी केले, तुझ्या इगोमुळे आजपर्यंत तू सावीला खूप काही दुखवले आणि डॉक्टर सिंधूच्या जागी जर मी असतो तर आजपर्यंत मी काय केले असते ते माहीत नाही. मला मान्य आहे की डॉक्टर सिंधू आणि माझ्यामध्ये मतभेद आहे, परंतु माझ्या मनात मात्र आजही त्यांच्याविषयी तोच आदर आहे. आणि राघव मनात म्हणतो की सिंधू, मी आज जरी तुझ्यावर नाराज असलो परंतु तुझ्यावर जे माझं प्रेम आहे ते कधीच कमी होणार नाही. तर सिंधूसुद्धा मनात म्हणत असते की राघव, माझ्या मनामध्ये सुद्धा तुमच्याविषयी खूप जीवापाड प्रेम आहे आणि ही गोष्ट तुम्हाला चांगलीच माहिती आहे. त्यानंतर संध्याकाळी आणि सावी विनूच्या रेसमुळे तो नाराज असतो, त्यामुळे त्याच्यासाठी मस्त असं ऑल the बेस्टचं ग्रेटिंग बनवते, सिंधूला दाखवते आणि आई उद्या आपण विनूचे रेस बघायला जाणार आहोत ना असे विचारते. तर सिंधू म्हणते की हो, आणि उद्या विनूची रेस झाल्यानंतर आपण दोघी दहेगावला जाणार. तर सावी म्हणते की का आई, आपण या घरामध्ये का राहू शकत नाही? पोलीस काकासोबत विनूसोबत मला इथेच राहायचे. तर सिंधू म्हणते की बाळा असा हट्ट करू नकोस, तू हे ग्रेटिंग विनूला देऊ नये आणि बॅग भरण्यासाठी घे. तेव्हा सावी म्हणते की नाही, पोलीस काकांनी विनूला प्रॉमिस केलेलं आहे की तो जर जिंकला तर मग ते मला माझा हक्क म्हणजे ते मला ॲडॉप्ट करणार. तर सावी ग्रीटिंग कार्ड देण्यासाठी विनूच्या रूममध्ये जाते. तर तेवढ्यात काकू येते आणि सिंधूला म्हणते की उद्या विनूची रेस आणि तुझ्या या घरातील शेवटचा दिवस, तू एकही दिवस जादा राहिलेले मला चालणार नाही. तर सिंधू म्हणते की मी माझ्या इच्छेने इथे आले नाही, एका लहान मुलाचा पाय बरा करण्यासाठी मी इथे आले, मला येथे राहण्याची हौससुद्धा नाही. आणि काकू तिला जाण्याची तिकीटं देत असते. तर सिंधू म्हणते की एक मिनिट, आणि आपला मोबाईल घेते आणि मी माझ्या जाण्याची सोय केली आहे, ऑलरेडी मी तिकीट काढून ठेवलेले आहेत आणि तुम्ही माझी इतकी काळजी करता त्याबद्दलसुद्धा thank you. आणि विनायकची रेस झाल्यानंतर मी जाणारच. ते काकू म्हणते की विनायकची रेस बघण्यासाठी तुला तेथे येण्याची गरज नाही, आम्ही जाणार आहोत, तू इकडे निघून जाऊ शकते. आणि काकू जाता वेळेस सिंधू तिला या महिन्याचं भाडंसुद्धा देते. तर काकू म्हणते की परत रत्नपारखी सदनमध्ये पाऊलसुद्धा कधीही ठेवू नकोस, असे बोलून काकू निघून जाते. तर सिंधू मनात म्हणत असते की राघव पुन्हा तुम्हाला सोडून जाण्याची वेळ आली आहे आणि सिंधूच्या डोळ्यात पाणी येते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये राघव सिंधूला दुसऱ्या दिवशी विचारत असतो की तू रेस बघण्यासाठी येणार की नाही. तेव्हा सिंधू म्हणते की माझी निघून जाण्याची वेळ आता आलेली आहे आणि रेस संपल्यानंतर आम्ही निघणार आहोत. तर राघवला खूप वाईट वाटते. तर काकूने इकडे प्लॅन केलेला असतो की सिंधू रेस बघण्यासाठी येऊ नये म्हणून दरवाजाची कडी त्यांनी लावलेली असते. ऋतुजा आणि रेश्मा ह्यासुद्धा त्यात सामील असतात. फक्त सिंधूच्या रूमचा दरवाजा मी बंद करत नाही, तर या घरात तिचा परत येण्याचा मार्गसुद्धा मी कायमचा बंद करते. तर इकडे विनायकची रेस चालू झालेली असते, सर्वजण रेस बघत असतात. तर विनायक धावता धावता खाली पडतो आणि जोरात ओरडतो, कारण त्याच्या पायाला खूप त्रास होत असतो. तर राजश्री आणि राघव विनायक उठ असे जोरात ओरडतात. तर आता विनायकला जिंकण्यासाठी सिंधू ऐनवेळेस कशी येऊन पोहोचणार हे बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.